सध्या अधिकतर लहान व्यवसायातील उद्योजक हे वाहनांच्या सेटअपकडे जास्त आकर्षित होत आहेत. ठिकठिकाणी आपण बघू शकतो असे अनेक लोक आहेत जे आपला व्यवसाय हा एखाद्या टेम्पोवर करत आहेत. अधिकतर फूड ट्रक सगळ्यात जास्त पाहायला मिळतात. उद्योजक हे वाहनांवर व्यवसाय करण्यासाठी वळत आहे याचे कारण असे की तो सेटअप करण्यासाठी लागणारा खर्च हा एकदाच करायचा असतो. या संकल्पनेत आपल्याला कुठल्याही प्रकारचे भाडे कोणाला द्यायचे नसते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो ट्रक चालता फिरता असेल तर आपण आपला सेटअप एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो. त्यामुळे वन टाइम इन्व्हेस्टमेंटसाठी वाहनावर व्यवसाय करणे अधिक फायदेशीर ठरते. आज आपण आलोय मुंबईच्या करी रोड स्टेशन परिसरात, जिथे फूड ट्रक प्रमाणेच एक कपड्यांचा ट्रक आहे. कोकण फॅशन असे या क्लोथ ट्रकचे नाव आहे. या ट्रकवर महिलांचे कुर्ती व इनर गारमेंट्स फक्त 200 ते 250 रुपयात खरेदी करता येईल.
माझं नाव संदीप तुकाराम दबडे आहे. मी गेली 2.5 वर्ष इथे हा स्टॉल चालू केलेला आहे. हे आपण टेम्पो एक महिंद्रा कंपनीचा टेम्पो घेतलाय, त्याच्यावर फॅब्रिकेशन करून एक कपड्याच्या दुकानासारखा सेटअप बनवलाय. आणि आपल्याकडे ladies undergarment, short kurti, long kurti, त्याचबरोबर कुर्ती पॅन्ट विथ दुपट्टा, जसं आपण इथे स्टॅच्यू उभा केलाय त्याप्रमाणे, तसंच लॉंग कुर्ती, परत अंडरगार्मेंट पण, जेंट्सचे पण अंडरवेअर, बनियन वगैरे असं बेसिक ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपण इथे ठेवतो. आणि ब्रँडेड आहे आणि एकदम अफोर्डेबल रेटमध्ये आहे, सर्वांना परवडण्यासारखं आहे. आणि आपल्याला 2.5 वर्ष झाली ते आपल्याला कोणाला म्हणजे कोणाचाच त्रास नाही, महानगरपालिकेचा असू दे, पोलिसांचा असू दे, कुठल्याच यंत्रणेचा त्रास नाही. आणि दुसरी गोष्ट, गाडी असल्यामुळे काय होतं की जरी काय कुठला प्रॉब्लेम असेल तर आपण इथून साईडला मूव्ह करू शकतो, कुठेही मागे पुढे घेऊन जाऊ शकतो आपण. दुसरी गोष्ट काय, आपण जागेवर हक्क सांगत नाही. उद्या कुठेही ऍडजस्टमेंट करायची असेल तर आपण मागे पुढे साईडला करू शकतो. तर एक स्मॉल बिझनेस या उद्देशाने हे एक चांगला कन्सेप्ट आहे.
मी माझ्याकडचे थोडे सॅम्पल तुम्हाला दाखवतो जे मी माझ्याकडे आता अवेलेबल आहेत. त्यामध्ये नेहमी चेंजेस होत असतात, नवीन नवीन पीस येत असतात. हे बघा, हे ब्रँडेडमध्ये आणि प्युअर कॉटनमध्ये आहे. साईडला याला पॉकेट आहे. हे टॉप आहे ना तुम्हाला 300 मध्ये येणार. लॉंग कुर्ती आहे, त्याच्यामध्ये हे बघा, कपडा क्वालिटी एकदम याची प्रीमियम येते. 300च्या रेंजमध्ये येणार आहे.
याचा कपडा आहे ना प्युअर कॉटन कपडा आहे. याची 300 ला आहे ना तुम्हाला 300 प्राइस आहे. प्लस याला साईडला पॉकेट आहे बघा, हे बघा इथे साईडला पॉकेट आहे. आणि हे जे चांगल्या म्हणजे स्टँडर्ड दुकानात ज्या पद्धतीने विकतात तेच पीस आपल्याकडे आहे, हे लोकल नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण एवढ्या रिझनेबल रेटमध्ये देण्याचं कारण असं आहे बघा, मला इथे काय दुकानाचं भाडं द्यायचं नाही ना लाईट बिल द्यायचं आहे, तर त्या हिशोबाने आपण जास्तीत जास्त कस्टमरला फायदा होईल आणि आपण आपल्यालाही फायदा होईल अशा हिशोबाने रिझनेबल रेट ठेवलेले आहेत. हे असे बाटिकमध्ये पाहिजे तर बाटिकमध्ये हे पण 700 750 अशा रेंजमध्ये वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. जसं आपण कपडा क्वालिटी हे असेल त्याच्यावर अवलंबून आहे. बघा हे बघा.
महिंद्रा जितो नामक टेम्पोवर त्यांनी अगदीच एखाद्या दुकानाप्रमाणे कपडे ठेवण्यासाठी खाचे तयार करून घेतले आहेत. Short kurti, long kurti, dress set, night dress, महिलांचे त्याचप्रमाणे माणसांचे इनर गार्मेंट्स देखील या ठिकाणी अफोर्डेबल किमतीत खरेदीदारांना खरेदी करता येईल, अशी माहिती या क्लोथ ट्रकचे मालक संदीप दबडे यांनी दिली आहे. Latika Amol, local 18, Mumbai.